Jadhavar group of institutes यांनी संस्था आदर्श संस्थाचालक, आदर्श शिक्षक, आदर्श प्राचार्य अशा प्रकारचे अवॉर्ड देऊन काही समाजातील जे उत्तम संस्थाचालक आहेत, शिक्षक आहेत, त्यांचा जो गौरव सुरू केलेला आहे ते अतिशय वाखाणण्यासारखं आहे. त्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा, कारण या कार्यक्रमामुळे अनेकांना उत्तम प्रकारे प्रेरणा मिळून ते जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे काम करू शकतील आणि समाजाला ती सेवा होऊ शकते, चांगले विद्यार्थी घडतील. विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळे नामांकित प्रोफेसर्स किंवा माहिती असणारे मोठे समाजसुधारक यांची भाषणं होऊन, विचारांचे आदानप्रदान होऊन त्यांच्या विकासाला नस नक्कीच प्राधान्य मिळेल, नक्कीच त्यांचा उदय होईल अशी मला अपेक्षा व्यक्त करतो आणि या सदर कार्यक्रमाला माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.